नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपण आहोत भारत भाऊ पोरजे यांच्या बागेमध्ये. हे त्यांच्या अगोदरच्या बागेचं पहिल्या प्लॉटचं मी तुम्हाला त्या दिवशीचं नियोजन सांगितलं. फोमिंग वगैरे सगळं त्यांचं काम चालू आहे. अतिशय उत्कृष्ट असा त्यांनी प्लॉट बनवला आहे. आणि हा त्यांचा लगेच त्याच्या शेजारीचा असणारा हा दुसरा प्लॉट, हा पण त्यांनी एकदम माझ्या प्लॉटच्या अगोदरचा जो प्लॉट आहे, मी माझा स्वतःचा जो प्लॉट आहे त्याच्या थोडासा अगोदरचा जो प्लॉट, म्हणजे त्याच्या थोडंसं अगोदर साधारणतः एक पंधरा दिवस अगोदर, पंधरा ते वीस दिवस अगोदर त्यांचं यांनी लागवड केली होती.
हा, पंधरा दिवस अगोदर.
ते पण अतिशय उत्कृष्ट झाले बघा. भाऊ, हा सुद्धा बाग एकदम बरोबरच बनवला, परफेक्ट जसं पाहिजे तसंच आपलं नियोजन.
या झाडावर अं,
याच्या आपल्याला फांद्या किती हे झाल्या बघा बरं. नियोजन एकदम सिंपल आहे बघा आता.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस सत्तावीस काडी अठ्ठावीस एकोणतीस
तीन चार आठ नऊ दहा चोवीस सत्तावीस आणि त्या तिकडच्या दोन अठ्ठावीस, म्हणजे सगळ्या आता आपण मोजल्या अगोदरच्या झाडाच्या पंचवीस काड्या आहे.
सरासरी वीस ते पंचवीस. हं.
याचंही नियोजन बघा, दोन आंतरपिकं त्यांनी पण घेतले, मी पण घेतले. आता बोलता बोलता पाऊस पण आला बघा. दोन आंतरपिकं त्यांनी घेतले, मी पण घेतले. नियोजन जर तुम्ही व्यवस्थित जर केलं, पाणी सगळं असेल, सगळ्या गोष्टी असेल, एकदम साधं सिंपल व्यवस्थित नियोजन जर केलं, थोडं लक्ष द्यायचं, खूप लक्ष द्यायचं आहे भाऊ शेतकऱ्यांना तेच सांगा, काळजीपूर्वक पाण्याचं नियोजन व्यवस्थित असायला पाहिजे, पाण्याचा निचरा होणारी जमीन असायला पाहिजे सगळ्यात महत्त्वाची.
नाही नाही, थोडं लक्ष फक्त व्यवस्थित काळजीपूर्वक सगळ्यात महत्वाची पाण्याचा निचरा झालेला पाहिजे जमीन.
हां बरोबर. आणि चुनखडीयुक्त नसायला पाहिजे जमीन, बरोबर.
नको चुनखडीयुक्त नाही.
मा थोडीशी मध्यम प्रकाराची जमीन असेल तर अतिशय चांगल्या प्रकारचं असं
हं. जमीन हलकी असली तर चालेल.
चालेल, बरोबर. आणि दुसरं म्हणजे खतांचं नियोजन, खूप जास्त खतं असे काही आपण दिलेले नाहीच आहे,
नाही आवश्यक. मी काही जास्त खत नाही दिले, आता फक्त शेणखत टाकून पोळ ओढली.
बरोबर. शेणखत टाकून त्यांनी पोळ ओढलेली आणि मध्ये पुन्हा एकदा त्यांनी जे नियोजन केलेलं आहे ते भुईमुगाचं नियोजन केले, त्यांनी पेरून दिला भुईमुग आणि मी पोळवरती भुईमुग लावला, एवढाच फक्त फरक आहे. बाकी सगळं जे आहेत हे नियोजन बघा, या अशा प्रकारे सगळं त्यांचं काम चालू आहे. सगळ्या शेतकरी बांधवांना माझं हेच म्हणणं आहे, छोट्या छोट्या गोष्टी आम्ही सगळे पूर्ण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. पोरजे परिवार, मी झालं, बनकर भाऊ झालो झालो हे सगळेजण आम्ही पोहोचवत असतो. फक्त तुम्ही थोडंसं काळजी घ्या, व्यवस्थित लक्ष जर दिलं थोडंसं तर नक्कीच चांगल्या प्रकारचं शेती आणि त्यातल्या त्यात पेरू बाग हा होऊ शकतो, हेच तुम्हाला सांगायचं होतं.
नमस्कार.
चालेल, धन्यवाद, काळजी घ्या. ही स्टेज याचं पण आता आपण छाटणीचं नियोजन जे आहे माझ्या बागेच्या बरोबरच आपण छाटणी साधारणतः ऑगस्टच्या दरम्यान आपण याची छाटणी घेणार आहे. कळ्या वगैरेची बघा परिस्थिती एकदम चांगली परिस्थिती आहे, कळ्या वगैरे सगळ्या एकदम चांगल्या आलेल्या आहेत. आणि बघा भर पण लावून घेतली त्यांनी.
चला तुम्ही गाडी काढून घ्या.
चालेल, चला.